आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वाळवा तालुका विधी सेवा समिती इस्लामपूर व वकील संघटना इस्लामपूर यांच्या वतीने पेठ ग्रामपंचायतमध्ये मध्यस्थता जनजागृती शिबिर आयोजित करण्यात आलेले होते. सदरचे कायदेशीर साक्षरता शिबिर अनिरुद्ध सुभाष गांधी, जिल्हा न्यायाधीश क्रमांक एक इस्लामपूर यांच्या अध्यक्षतेखाली व मार्गदर्शनाखाली पार पडले. अनिरुद्ध सुभाष गांधी, जिल्हा न्यायाधीश क्रमांक एक इस्लामपूर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात उपस्थित लोकांना भारतीय नवीन मोटार वाहन कायदा, मोटार अपघात क्लेम तसेच गाड्यांचा विमा उतरवणे किती गरजेचे व महत्त्वाचे आहे, तसेच नवीन भारतीय मोटार वाहन कायद्यानुसार कलमे व त्यास असणाऱ्या शिक्षा याबद्दल उपस्थितांना बहुमोल मार्गदर्शन केले. जी आर पाटील, दिवाणी न्यायाधीश व स्तर इस्लामपूर यांनी न्यायालयात मध्यस्थता काळाची गरज याविषयी माहिती दिली. मध्यस्थतेमुळे दोन्ही पक्षकारांचा वेळ व पैसा हा कसा वाचतो, तसेच त्यांचे एकमेकांशी सलोख्याचे संबंध मध्यस्थतेमुळे कसे चांगले टिकून राहतात याबद्दल मार्गदर्शन केले. व्ही जी चौखंडे, सहाय्यक दिवाणी न्यायाधीश व स्तर इस्लामपूर यांनी समाजात वाढत असणाऱ्या ॲसिड अटॅक याची माहिती दिली. सर्व पालकांनी आपल्या मुलांना मुलींना चांगले संस्कार घरातून देणे आवश्यक आहे असे सांगितले. तसेच ॲसिड अटॅक, त्याची कलमे व नवीन कायद्यात त्याच्या शिक्षेत झालेले बदल याविषयी माहिती आपल्या भाषणात सांगितली. एच पी पंचोली, सहावे सहाय्यक दिवाणी न्यायाधीश यांनी भारतीय नवीन कायदे दोन हजार तेवीस याबाबत नव्याने तयार झालेले कायदे व पूर्वीच्या कायद्यांमधील दुरुस्त्या व सदर कायद्यामध्ये नव्याने समाविष्ट झालेली कलमे व त्यास असणाऱ्या शिक्षा याबद्दल माहिती सांगितली. सदर शिबिरास अनिरुद्ध सुभाष गांधी, जिल्हा न्यायाधीश क्रमांक एक इस्लामपूर, ए वाय थत्ते, जिल्हा न्यायाधीश क्रमांक दोन, जी आर पाटील, दिवाणी न्यायाधीश व स्तर इस्लामपूर, व्ही जी चौखंडे, सहाय्यक दिवाणी न्यायाधीश इस्लामपूर, पी पी ठाकूर, तिसरे सहाय्यक दिवाणी न्यायाधीश इस्लामपूर, के एम चंडालिया, पाचवे सहाय्यक दिवाणी न्यायाधीश इस्लामपूर, एच पी पंचोली, सहावे सहाय्यक दिवाणी न्यायाधीश इस्लामपूर, तसेच वकील संघटनेचे सदस्य advocate Dhananjay Patil, advocate Digvijay Patil, advocate Kranti Patil, advocate Poonam Hande, advocate Bhagatsingh Patil, doctor Subhash Bhambure, sarpanch Peth, तसेच पेठ गावातील बहुसंख्य ग्रामस्थ या कायदेविषयक साक्षरता शिबिरास हजर होते. सदर कार्यक्रमाचे नियोजन व आभार ॲडव्होकेट भगतसिंग पाटील पेठ यांनी केले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.